श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही 27 एप्रिल रोजी सकाळी 8:17 सुरू होणार आहे. म्हणजेच कधी तर उद्या सकाळी 8:17 चतुर्थीची सुरुवात होणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28 एप्रिल रोजी सकाळी 8:20 समाप्त होणार आहे. अशा स्थितीत आपल्याला 27 एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं आहे. तर तुम्ही जर व्रत करत असाल तर उद्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं आहे. या संकष्टी चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. तर प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थीचं व्रत येत असतं. चतुर्थीचं व्रत हे भगवान शंकर माता पार्वतीचा पुत्र गणेशाला समर्पित असतं. तर चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही विकट संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. चतुर्थीला व्रत करून रात्री चंद्राला अर्घ अर्पण करून व्रत सोडल्यास आपल्या आयुष्यातील संकटांचा नाश होतो अशी धार्मिक मान्यता असते. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला आपल्या जीवनातील जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी अनेक प्रकारचे जे काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी काही उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. तर संकष्टी चतुर्थीला दोन शुभयोग तयार होत आहे. त्यामध्ये बघा परियोग हा तयार होत आहे आणि त्याचबरोबर उद्या आहे ज्येष्ठ नक्षत्र. तर उद्या खूप चांगला शुभ दिवस आहे. त्याचबरोबर उद्याचा जो चंद्रोदय आहे तर तो 10:23 असणार आहे. तर आपल्याला पूजा कशा पद्धतीने करायची आहे बघा, श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवघरातील गणेशाला दुर्वा आणि मोदक अर्पण करायचे आहे. देशी तुपाचा दिवा लावून आरती करायची आहे. गणेश चालिसाचं आपल्याला पठण करायचं आहे. गणेश गायत्री मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर त्या केल्यामुळे जीवनातील सर्व जे काही पाप संकट आहे तर ते दूर होत असतात. संकष्टी चतुर्थीच्या व्रताने मनुष्याच्या जीवनातील कितीही मोठं विघ्न असू द्या तर ते दूर होत असतं. तर आता आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. आपल्या जीवनामध्ये ज्या काही करणी बाधा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट करण्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो ना तर त्यावेळेस कधीच आपल्या मनामध्ये वाईट विचार येत नाही, कधीच आपण लोकांबद्दल वाईट भावना आपल्या मनामध्ये नसतात.
आणि बघा, गरुड पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आपण आंघोळ करतो त्यावेळेस आपल्या अवतीभोवतीचं जे वातावरण असतं तर ते पवित्र होऊन जातं. आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या अवतीभोवती येत असतात आणि त्यावेळेस ते तिथे पाणी पित असतात, त्यामुळे त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळत असते. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर गणपती बाप्पांचं आपण स्मरण केलं, त्यांच्या स्मरणार्थ काही उपाय केले तर नक्कीच जीवनातला जो काही पितृदोष आहे तर तो दूर होण्यासाठी मदत होईल. तर आता उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आता ह्या वस्तू कोणकोणत्या आहेत तर त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, यासाठी तुम्हाला दुर्वा लागणार आहे. तर किती 21 दुर्वा लागणार आहे आणि त्याच्याचबरोबर तुम्हाला थोडंसं खडे मीठ आणि 21 तांदळाचे दाणे लागणार आहे. आता हे सर्व घेतलं की त्यानंतर तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर आपल्या आंघोळीचं जे पाणी आहे तर त्यामध्ये प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जे खडे मीठ आहे तर ते टाकायचं आहे. एक दुर्वा घ्यायची आहे आणि एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आणि ओम गम गणपते म्हणत म्हणत तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. परत पुढची दुर्वा घ्यायची आहे आणि त्यानंतर परत एक तांदळाचा दाणा, असे ओम गण गणपते म्हणत तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. असं तुम्हाला 21 वेळेस करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आणि बघा, हा जप चालू असताना मनामध्ये कोणाबद्दलही वाईट विचार नको, आपल्या परमेश्वराचं ध्यान आपल्याला करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की करा. बघा, कितीही वाईट संकट असू द्या, कितीही वाईट दोष असू द्या, पितृदोष असू द्या, त्यातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर उद्याचा खूप प्रभावी हा दिवस आहे. तर उद्या तुम्ही हा उपाय करा, बघा नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. कितीही प्रखर पितृदोष असू द्या, त्या पितृदोषातून सुटका होईल. त्याचबरोबर जे काही दारिद्र्य आहे, करणी बाधा, कोणाची वाईट नजर आपल्या घराला लागलेली आहे तर ती सर्व निघून जाते आणि त्याचबरोबर भगवान श्री गणेशाची विशेष कृपाही आपल्यावरती होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उद्या सकाळी उठल्या उठल्या प्रथम आंघोळ करायची आणि त्यानंतर गणपतीचं स्मरण करायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. दुर्वा ज्या आहेत तर त्या तुम्ही आजच घरामध्ये आणून ठेवू शकता. आज नसेल आणायच्या तर उद्या सकाळी सुद्धा तुम्ही आणू शकता, पण आज आणून ठेवल्या तर अतिशय उत्तम राहील. म्हणजे सकाळी सकाळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्या टाकता येतील. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.